महाराष्ट्राचं दैवत प्रत्येकाच्या हृदयामध्ये, मनामध्ये, वाणीमध्ये वास्तव्य करणारे माझे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज पुण्यतिथीचा दिवस आहे. आज जे आपण या महाराष्ट्रामध्ये निर्भयपणाने वागतो आहे, जगतो आहे, जीवन जगतो आहे, आपण जे आज सुख भोगतो आहे ते सुख ज्यांच्यामुळे भोगत आहोत ते माझे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आपण आपल्या जीवनामध्ये अनेक भोग भोगतो, प्रपंचाचा विचार करतो, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कधीही देहाचा विचार केला नाही, कधी प्रपंचाचा विचार केला नाही, कधी भोगाचा विचार केला नाही, कधी परिवाराचा विचार केला नाही. विचार केला तो तो फक्त महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राच्या सुखाचा प्रयत्न केला, विचार केला. या महाराष्ट्राच्या छाताडावरती आदिलशाही, मुघलशाही, कुतुबशाही, निजामशाही, पोर्तुगीज पोर्तुगीज असे अनेक परप्रांतीय सत्ता या महाराष्ट्राच्या मातीवर थै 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 नाचत होत्या. महाराष्ट्र दुःखात होता, प्रजेला पिळलं जात होतं, त्रास दिला जात होता, आया बहिणीची आबरू लुटली जात होती. या महाराष्ट्राला कुणी वाली नव्हता. आणि तेवढ्याच भगवान परमात्म्याच्या आई भवानीच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये, या विदर्भामध्येच लखोजी जाधवरायांच्या पोटी एक ज्योत निर्माण झाली. त्या ज्योतीचं नाव आहे राष्ट्रमाता श्री जा जिजाऊ आई साहेब. आणि आई आई साहेबांचं लग्न शहाजी महाराजांसोबत झालं. आणि काही काळ अंतर गेल्यानंतर काही काळ अंतर गेल्यानंतर शहाजी महाराज महाराजांच्या अंतःकरणामध्ये स्वराज्याची ज्योत निर्माण झाली. चिनगारी त्यांच्या अंतःकरणामध्ये पेटली, पण सांगायचं कोणाला, गुपित ठेवलं. आणि निजामशाहीच्या चाकरीमध्ये होते आणि जिजाऊ आई साहेबाला त्या ठिकाणी दिवस गेले होते. विचार आला शहाजी महाराजांना की आपण काय करावं, की जिजाऊच्या पोटामध्ये गर्भ आहे आणि हाच गर्भ की महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण करू शकेल ही त्यांना खात्री होती, आत्मविश्वास होता. पण या जिजाऊचं रक्षण झालं पाहिजे. मला तर युद्धावरती जावं लागतं, लढण्याकरता जावं लागतं, कोण त्या ठिकाणी इथं रक्षण करेल, कोणाच्या आश्रयाला ठेवावं. आणि अचानक विचार डोक्यामध्ये आला की जिजाऊ जिजाऊचं रक्षण, आश्रय हा फक्त शिवनेरी किल्लाच देऊ शकतो. कारण शिवनेरी किल्ला पुण्यापासून जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे. आणि शिवनेरी किल्ल्यावरती जो किल्ल्याचा जो सुभेदार होता, किल्ल्याचा जो किल्लेदार होता, त्याच्यावरती विश्वास ठेवावा असाच विश्वासराव होता. आणि त्याची धर्मपत्नी होती साक्षात लक्ष्मी माता. आणि शहाजी महाराज शिवनेरीच्या पायथ्याशी आले, वरती पत्र पाठवलं आणि विश्वासराव पायथ्याशी आले शहाजी राज राजांच्या भेटण्याकरता. काय काम आहे? आणि शहाजी महाराजांनी जिजाऊ आई साहेबांना त्यांच्या हवाली केलं, त्यांच्या संरक्षणाखाली, त्यांच्या आश्रयाखाली जिजाऊ आई साहेबाला दिलं, सांगितलं, विश्वासराव आजपासून जिजाऊची जबाबदारी तुमच्यावर आहे, संरक्षण करा, सांभाळ करा, मला जिजाऊ आई साहेबाला घेऊन जाता येणार नाही, काही काळजी करू नका राज, काही काळजी करू नका, प्राणाच्या पलीकडे मी जिजाऊ आई साहेबांचं रक्षण करेल, प्राण जाईल पण जिजाऊ आई साहेबांच्या केसाला सुद्धा मी धक्का लागू देणार नाही, काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त जा. शहाजीराजे निघून गेले आणि इकडे गडावरती, शिवनेरीच्या गडावरती जिजाऊ आई साहेब राहत होत्या. दिवसामागून दिवस जात होते, महिन्यामागून महिने जात होते. पाचवा महिना होता, पाचवा महिना होता. जिजाऊ आई साहेब शिवनेरी किल्ल्याच्या मध्यभागी असणारी शिवाई देवीचं मंदिर आहे आणि शिवाई देवीच्या मंदिराची पूजा करण्याकरता रोज गडावरून मध्यभागी पूजा करण्याकरता जिजाऊ आई साहेब यायच्या, रोज पूजा करायची. एके दिवशी पूजा करण्याकरता जिजाऊ आई साहेब शिवाई देवीच्या मंदिरामध्ये गेल्या आणि अचानक एक शिपाई मागून आला, आई साहेब, आई साहेब, काय करावं, कुणाला सांगावं, काही कळत नाही, काय झालं? जिजाऊ साहेब कडल्या, काय झालं? आई साहेब, एका आदिलशाहीच्या सरदाराने जुन्नर जुन्नर मधील एका स्त्रीवरती बलात्कार केला, अत्याचार केला, अनाचार केला, काय करावं? तिथे जिजाऊ आई साहेब मांडी घालून बसल्या होत्या, मुठी आवळल्या, डोळे रक्ताने लाल भून झाले, क्रोधाने लाल भून झाले आणि देवीकडे पाहिलं, ए देवी, कुठपर्यंत डोळे झाकून बसणार, कुठपर्यंत शांत बसणार, किती अत्याचार सहन करणार, अनाचार सहन करणार? कलाल्या जिजाऊ आई साहेब आणि आईला म्हणल्या, देवी आता तरी दार उघड, आता तरी दार उघड. म्हणता गीत गीत म्हणता दार उघड बया,
दारुगड बया दारुगड बया दारुगड बया दारुगड बया दारुगड
टाळी. हो दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आईला हाक मारली आणि देवीने कौल दिला. एक फूल जिजाऊ साहेबांच्या हातामध्ये पडलं, कौल दिला. दिवसामागे दिवस जात होते, महिने संपले, नऊ महिने नऊ दिवस संपले आणि शिवनेरी किल्ल्यावरती एक स्वराज्याची ज्योत, स्वराज्य निर्माण करणारा सूर्य त्या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरती जन्माला आला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. जगात भारी आणि एकोणीस फेब्रुवारी शहाजी राजांचा जन्म झाला, शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी शिवनेरी गडावरती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, हो राजाचा अधिपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे
काहीतरी वाजवा, काहीतरी वाजवा.
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती. हो शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, हो राजाचा अधिपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हा नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हा नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय. दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. शिवनेरी किल्ला आनंदामध्ये नाचत होता. महाराष्ट्राचा राजा शिवनेरी किल्ल्यावरती जन्म घेतलेला होता. अनेक दिवस गेले, दिवसामागून दिवस जात होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानाचे मोठे होत होते आणि आपल्या पित्याचं त्याचे संकल्प आहे, आपल्या वडिलांचा संकल्प, स्वराज्य निर्माण करण्याचा संकल्प छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी स्थापित केलं. आणि स्वराज्य निर्माण करण्याकरता अठरा पगड जातीचे मावळे, बारा बलुतेदार सर्वांना एकत्रित करून स्वराज्य कसं निर्माण करावं याचे शिक्षण देत होते. उद्या छत्रपती शिवाजी महाराज लहानाचे मोठे होत होते आणि दिवसामागून दिवस जात होते, वर्ष जात होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मावळे त्या ठिकाणी एकत्रित केले आणि एकत्रित करून छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सोळा वर्षाचे झाले, सोळा वर्षाचे झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना सहकार्य करणारे काही मावळे होते. त्या मावळ्यांना शिवा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोबत घेतलं. सोबत घेऊन आपण शपथ घ्यायची आहे की स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रीची इच्छा, ती शपथ सर्वांनी घ्यायची म्हणून रायरेश्वराच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि महादेवाच्या पिंडीवरती गुडघा खाली टेकून आपल्या हातामध्ये तलवार घेऊन आपल्या पोटाचं रक्त, आपल्या करंगीचं रक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी पिंडीवरती अर्पण करून शपथ घेतली की स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रीची इच्छा, स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रीची इच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
महादेव, महादेव.
हर हर शपथ घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याला तोरण बांधलं. तो तो किल्ला जिंकला. त्या किल्ल्याचं नाव काय होतं? चिचमंडळ मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याला तोरण बांधण्याकरता जो किल्ला जिंकला, कोणता किल्ला जिंकला? तोरणा किल्ला जिंकला. तोरण किल्ला जिंकला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याला स्वतंत्रतेचं तोरण बांधलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये असा लढा केला, असा लढा केला. जीवनामध्ये अनेक त्या ठिकाणी किल्ले बांधले, अनेक सैनिक एकत्रित केले. स्वराज्य निर्माण होण्याकरता आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाहीला लढा देण्याकरता माझा छत्रपती शिवाजी महाराज साक्षात शिवजीचे अवतार होते, साक्षात शिवजीचे अवतार.
गिरी शिखरी किरीट करी लहरी भगवा ध्वजा
गर्जा शिवाजी राजा
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
हो गिरगिर करी गिरजा परी गिरगिर करी गिरजा परी हरी भगवा ध्वजा. उगवला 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 तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. जय श्री राधे.
युगायुगाचा गडद यवन चाकरी करी सरदार
यवन चाकरी करी सरदार यवन चाकरी करी सरदार.
युगायुगाचा गडद यवन चाकरी करी सरदार
यवन चाकरी करी सरदार यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन खुर्द, मराठा मर्द होऊन खुर्द घातल्या शत्रूच्या भुजा. उगवला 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 तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. गर्जा शिवाजी राजा.
तळपे हाती नंगी तलवार होऊनी राणा कृष्ण बलवार.
हो निराना कृष्ण बलवार हो निराना कृष्ण बलवार.
तळपे हाती नंगी तलवार होऊनी राणा कृष्ण बलवार.
हो निराना कृष्ण बलवार हो निराना कृष्ण बलवार. हर हर करी करी कंपरे, हर हर करी करी कंपरे उतरल्या राजाच्या फौजा. उगवला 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 तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. किरकिर करी किरका करी करी भगवा ध्वजा. किरकिर करी किरका करी करी भगवा ध्वजा. उगवला तारा उगवला तारा उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा
गर्जा शिवाजी राजा उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
प्रौढ प्रताप पुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती श्री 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 योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. वाह, असं वाटतं की साक्षात आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये स्वराज्य निर्माण करण्याकरता प्राणाची बाजी लावली, अखंड लढा दिला मोगली सत्तेच्या विरोधात, निजामशाहीच्या विरोधात, आदिलशाहीच्या विरोधामध्ये अखंड लढा टिकवला आणि स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण केलं. अरे कलम.